आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्यानं कार्यक्रमाचं मानधन घेतलं पण तो दारू पीत बसला. मग या मराठमोळ्या अभिनेत्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या लोकप्रिय मराठमोळ्या अभिनेत्याने आयोजकांकडे त्या कार्यक्रमासाठी 90,000 रुपयांची मागणी केली होती. एवढंच काय तर मुंबई ते दिल्ली आणि अलीगड या विमानांच्या प्रवासाची तिकीटं देखील त्याने काढायला लावली होती. पण हा कलाकार या कार्यक्रमात उपस्थितच राहिला नाही. तो हॉटेलमध्ये मद्यधुंद अवस्थेत सापडला. आयोजकांनी त्याला वारंवार फोन केले पण त्याने ते काही उचलले नाहीत. शेवटी शेवटी हॉटेलमध्ये ज्यावेळी आयोजक पोचले त्यावेळी दारूच्या नशेत असलेल्या या मराठी अभिनेत्याने त्या आयोजकांसोबतच हुज्जत घातली आणि वरती अवास्तव मागण्या केल्या. मग काय, आयोजकांनी थेट पोलीस स्टेशनच गाठलं. मग या अभिनेत्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. हा अभिनेता आहे hemant birje. हेमंतचं नाव ऐकूनच तुमच्या डोळ्यासमोर आला असेल तो म्हणजे the adventure of Tarzan. अगदी बरोबर. अलिगड येथील महर्षी वाल्मिकी महोत्सव समितीच्या आयोजकांनी वाल्मिकी जयंतीला the adventure of Tarzan चित्रपटातील टार्झन म्हणजेच मराठमोळ्या हेमंत बिर्जेला आमंत्रित केलं होतं आणि यासाठी हेमंत बिर्जेने 90,000 रुपये देखील घेतले होते. प्रवासाची तिकीटं देखील त्यांच्याकडून काढून घेतली. पण हेमंत मद्यधुंद अवस्थेत हॉटेलमध्येच लोळत पडला आणि ज्यावेळी आयोजक त्याला विचारायला आले त्यावेळी त्याने धिंगाणा घातला. यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.